JEE मेन परीक्षेला जेव्हा साधारण एक महिना उरलेला असतो, तेव्हा एक एक विचित्र स्थिती असते, नाही का?
हो, आज तेच.
म्हणजे वर्षभर केलेला अभ्यास डोक्यात असतो, पण समोर पुस्तकांचा डोंगर बघून कळत नाही की सुरुवात नेमकी कुठून करायची.
अगदी. तयारी पूर्ण झाल्यासारखी वाटते, पण रिव्हिजनच्या नावाखाली सगळा गोंधळ उडतो.
बरोबर.
याला इन्फॉर्मेशन ओव्हरलोड पॅरालिसिस असंही म्हणतात. इतकी माहिती समोर असते की आपण अक्षरशः गोठून जातो, काहीच करू शकत नाही.
आणि याच समस्येवर आज आपण बोलणार आहोत. आमच्या एका श्रोत्याने JEE मेनच्या शेवटच्या टप्प्यात तयारी कशी प्रभावी करता येईल यावर काही स्रोत पाठवले आहेत.
अच्छा.
यात दोन खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत, फिजिक्स आणि केमिस्ट्रीसाठीची ज्ञानसूत्र डॉक्युमेंट्स. मी जेव्हा ही उघडली तेव्हा लक्षात आलं की ही अक्षरशः शेकडो पानांची आहेत.
हो, ती खूप मोठी आहेत.
आणि त्यात प्रत्येक विषयाची सूत्र, संकल्पना सगळं खचाखच भरलेले आहेत.
तर आज आपलं ध्येय हेच आहे की या माहितीच्या महासागरातून नेमके कोणते मोती कसे बाहेर काढायचे.
बरोबर.
म्हणजे ही डॉक्युमेंट्स फक्त घोकत बसण्याऐवजी स्मार्ट पद्धतीने रिव्हिजनसाठी कशी वापरायची, जेणेकरून परीक्षेत फायदा होईल, हे आज आपल्याला बघायचंय.
चला तर मग याच मुद्द्यावर बोलूया. पहिली गोष्ट म्हणजे ही ज्ञानसूत्र डॉक्युमेंट्स नक्की आहेत तरी काय? कारण मी फिजिक्सचं डॉक्युमेंट उघडलं आणि पान तीनवर रेक्टिलिनियर मोशन पाहिलं तर सूत्रांची एक लांबलचक रांगच दिसली.
हं.
ते पाहूनच थोडं दडपण आलं खरं.
साहजिक आहे.
आणि केमिस्ट्रीमध्ये तर पहिल्याच पानावर विषयांची यादी बघून वाटलं की हे सगळं एका महिन्यात कसं शक्य आहे? हे तर आणखी गोंधळात टाकतंय.
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. पहिल्यांदा पाहिल्यावर कोणालाही असंच वाटेल. पण इथे एक गंमत आहे.
काय?
ही अ, पाठ्यपुस्तकं नाहीत, यांना आपण हाय यील्ड रिव्हिजन टूल्स म्हणू शकतो.
High yield revision tools.
हो, म्हणजे ही डॉक्युमेंट्स तुम्हाला पहिल्यांदा काही शिकवण्यासाठी बनवलेली नाहीत. यांचा उद्देश एकच आहे.
तो म्हणजे?
तुम्ही जे काही वर्षभरात शिकला आहात, ती सूत्र आणि महत्त्वाच्या संकल्पना, त्या तुम्हाला एकाच ठिकाणी पटकन आठवून देण्यासाठी. हा वेळ वाचवण्यासाठी बनवलेला एक नकाशा आहे, नवीन देश शोधण्यासाठी नाही.
अच्छा, म्हणजे हे लायब्ररीच्या कॅटलॉगसारखं आहे. पुस्तक शोधायला मदत करेल, पण पुस्तक वाचावं लागेल.
अगदी बरोबर.
पण मग याचा वापर कसा करायचा? कारण विद्यार्थ्यांसमोरचा सर्वात मोठा प्रश्न हाच असतो. फिजिक्सच्या डॉक्युमेंटमध्ये पान तीनवर प्रोजेक्शन ऑन अन इन्क्लाइन प्लेनचे एक मोठं सूत्र आहे.
हम्म.
मग काय, ते फक्त पाठ करून टाकायचं तेवढं पुरेसं आहे का?
नाही, अजिबात नाही. आणि इथेच बहुतेक विद्यार्थी चुकतात.
अच्छा.
ते याला सूत्रांची यादी समजून फक्त पाठांतर करायला लागतात. पण तसं करून फारसा फायदा होत नाही. याला मोठ्या चित्रात पाहिलं पाहिजे.
म्हणजे एक रणनीती हवी.
हो, एक ठोस रणनीती हवी. आणि सुरुवात कुठून करायची, तर या डॉक्युमेंट्सना बाजूला ठेवून.
काय म्हणताय? डॉक्युमेंट्स वापरायची आहेत तर त्यांना बाजूला का ठेवायचं? हे जरा गोंधळात टाकणार आहे.
थांबा, मी स्पष्ट करते. माझी रणनीती चार टप्प्यांची आहे.
पहिला टप्पा, एक पूर्ण मॉक टेस्ट द्या.
Mock test.
हो, A C T mock test सिरीजसारख्या चांगल्या स्रोताचा वापर करून परीक्षेच्या वेळेनुसार शांत ठिकाणी बसून तीन तासांची टेस्ट द्या, कोणताही व्यत्यय न आणता.
पण मॉक टेस्ट द्यायलाच तीन तास लागतात आणि मग त्याचं विश्लेषण करायला अजून दोन तास, म्हणजे दिवसातले पाच तास.
हो, जातात, पण ते गरजेचं आहे.
थेट उजळणीला सुरुवात का करू नये?
खूप चांगला प्रश्न आहे. याला असं बघा, आपण आजारी असलो तर डॉक्टर थेट औषधं देतो की आधी तपासण्या करायला सांगतो?
तपासण्या करायला सांगतो.
मॉक टेस्ट ही त्या तपासणीसारखी आहे. ती तुम्हाला सांगते की आजार नेमका कुठे आहे. थेट उजळणीला सुरुवात करणे म्हणजे अंधारात गोळी मारण्यासारखं आहे.
हम्म.
तुम्हाला वाटेल की तुमचा एखादा विषय पक्का आहे, पण परीक्षेत त्याच विषयातल्या सोप्या प्रश्नात तुम्ही चुका कराल. मॉक टेस्ट हा आरसा आहे, तो तुमची खरी जागा दाखवतो.
ठीक आहे, मुद्दा पटला. आधी निदान, मग उपचार. समजा मी मॉक टेस्ट दिली, त्यानंतर दुसरा टप्पा काय?
दुसरा टप्पा आहे कमकुवत दुवे ओळखा. मॉक टेस्टच्या निकालाचं प्रामाणिकपणे विश्लेषण करा.
फक्त स्कोर नाही बघायचा.
नाही, फक्त किती बरोबर आले आणि किती चुकले हे पाहू नका. हे बघा की कोणत्या विषयातल्या प्रश्नांमध्ये चुका झाल्या, कोणत्या प्रकारच्या प्रश्नांमध्ये वेळ जास्त लागला, सोपे प्रश्न का चुकले, सिली मिस्टेक झाल्या की संकल्पनाच आठवली नाही. याचं एक छोटंसं म्हणूया की निदानपत्रक बनवा.
ठीक आहे. म्हणजे मॉक टेस्टच्या विश्लेषणानंतर माझ्या लक्षात आलं की समजा इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये माझे मार्क गेलेत आणि केमिकल बॉन्डिंगचे काही प्रश्न जमले नाहीत.
हम्म.
आता मी ज्ञानसूत्र डॉक्युमेंट उघडलं, पण त्यात तर इतकी सगळी सूत्रे आहेत. मग आता नेमकं काय करू?
आणि इथे येतो आपला तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा टप्पा, तो म्हणजे लक्षित उजळणी किंवा टार्गेटेड रिव्हिजन.
तिसरा. ओके.
आता ज्ञानसूत्र डॉक्युमेंट्स उघडायची, पण पान एक पासून वाचायला सुरुवात करायची नाही.
बरोबर.
तुम्ही थेट त्या विषयांवर जायचं जे तुमच्या निदानपत्रकात कमकुवत म्हणून दिसले आहेत.
अच्छा.
म्हणजे जर इलेक्ट्रोस्टॅटिक्समध्ये अडचण असेल तर फिजिक्स डॉक्युमेंटमधल्या पान पस्तीस ते चाळीसवरच लक्ष केंद्रित करा. बाकीचं डॉक्युमेंट तुमच्यासाठी सध्या अस्तित्वातच नाही असं समजा.
ही पद्धत ऐकायला तर चांगली वाटते, पण यात एक धोका नाही का?
कोणता?
समजा एखाद्या विद्यार्थ्याचे जवळपास सर्वच विषय कमकुवत असतील, तर तुमच्या पद्धतीनुसार त्याला परत सगळंच वाचावं लागेल. मग लक्षित उजळणीचा फायदा काय?
बरोबर, अशी स्थिती येऊ शकते. अशा वेळी त्या कमकुवत विषयांनाही प्राधान्यक्रम द्यावा लागेल.
हं.
आधी ते विषय उचला ज्यांचं परीक्षेत महत्त्व म्हणजे वेटेज जास्त आहे आणि जे कमी वेळात सुधारता येतील.
सगळ्याच गोष्टी एकाच वेळी दुरुस्त करायच्या नाहीत.
नाही, तसं करायला गेला तर काहीच हाती लागणार नाही. आणि आता चौथा टप्पा, जो या सगळ्याला एकत्र बांधतो, तो आहे सूत्रांचा वापराशी संबंध जोडणे.
म्हणजे नेमकं काय करायचं?
म्हणजे जेव्हा तुम्ही कुलम्सचा नियम फिजिक्सच्या पान पस्तीसवर वाचता, तेव्हा फक्त एफ बरोबर K Q one Q two R square हे सूत्र बघू नका.
मग?
डोळे बंद करून आठवण्याचा प्रयत्न करा की ह्या सूत्रावर आधारित दोन तीन वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न कोणते असू शकतात.
उदाहरणार्थ?
एक साधा दोन चार्जेसमधला फोर्स काढण्याचा प्रश्न, दुसरा इक्विलिब्रियमचा प्रश्न, तिसरा दोन चार्जेसना जोडणाऱ्या धाग्यातील टेन्शनचा प्रश्न. जोपर्यंत तुम्ही सूत्राला प्रश्नाशी जोडत नाही, तोपर्यंत ते सूत्र तुमच्यासाठी फक्त एक अक्षरसमूह आहे.
वाव! म्हणजे आधी स्वतःला तपासा, कमतरता शोधा आणि मग हत्याराचा नेमका वापर करा. हे खूपच व्यावहारिक वाटतंय.
हो.
पण माझा अजून एक प्रश्न आहे, या डॉक्युमेंट्समधले सगळे विषय सारखेच महत्त्वाचे आहेत का?
नाही, अजिबात नाही.
कारण केमिस्ट्रीच्या डॉक्युमेंटमध्ये पान सहावर बॉईलचा नियम आहे, जो सोपा आहे, आणि पान एकोणसाठवर क्रिस्टल फील्ड थेअरी आहे, जी खूप गुंतागुंतीची आहे.
बरोबर.
मग दोघांना सारखाच वेळ द्यायचा का?
नाही, इथेच ऐंशी वीसचा नियम कामाला येतो. साधारणपणे वीस टक्के अभ्यासक्रमावर परीक्षेतील ऐंशी टक्के प्रश्न विचारले जातात.
अच्छा.
त्यामुळे सगळ्या विषयांना समान महत्त्व देणे ही शेवटच्या महिन्यातली सर्वात मोठी चूक ठरू शकते. क्रिस्टल फील्ड थिअरी समजायला जास्त वेळ लागेल, पण त्यावर हमखास प्रश्न येतो.
आणि बॉईलचा नियम?
तो सोपा आहे, पण त्यावर थेट प्रश्न येण्याची शक्यता खूप कमी असते.
मग हे हाय यील्ड किंवा जास्त महत्त्वाचे विषय ओळखायचे कसे? याचा काही फॉर्म्युला आहे का?
याचा फॉर्म्युला म्हणजे मागील पाच ते सात वर्षांच्या प्रश्नपत्रिका. त्यांचं विश्लेषण केलं की एक पॅटर्न स्पष्ट दिसतो.
जसं की?
फिजिक्समध्ये थर्मोडायनॅमिक्स, ऑप्टिक्स आणि मॉडर्न फिजिक्स यावर भरपूर प्रश्न येतात. मॉडर्न फिजिक्स तर बोनस आहे, कमी कष्टात जास्त गुण.
आणि केमिस्ट्रीमध्ये?
केमिस्ट्रीमध्ये chemical bonding, general organic chemistry म्हणजे जीओसी आणि कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स हे हुकुमी एक्के आहेत. हे विषय ओळखून ज्ञानसूत्रामधील त्या भागांच्या उजळणीसाठी जास्त वेळ आणि ऊर्जा द्यायला हवी. स्मार्ट वर्क म्हणजे हेच.
हे पटलं. म्हणजे अभ्यासक्रमाच्या प्रेमात न पडता परीक्षेच्या गरजेनुसार अभ्यास करायचा. पण यात एक धोका असू शकतो.
हम्म.
माझा एक मित्र आहे, तो फक्त सूत्रच पाठ करतो. त्याला वाटतं JEE म्हणजे फक्त फॉर्म्युल्याची परीक्षा आहे. मी जेव्हा केमिस्ट्रीचं डॉक्युमेंट पाहत होतो, तेव्हा पान एकशे एक पासून क्वालिटेटिव्ह अनालिसिस हा भाग दिसला.
हो, आहे.
यात तर सूत्र कमी आणि अभिक्रिया, त्यांचे रंग आणि निरीक्षणं जास्त आहेत. मग फक्त सूत्र पाठ करण्याच्या दृष्टिकोनाचं काय?
तुम्ही खूपच महत्वाचा मुद्दा मांडला आहे आणि तुमच्या मित्रासारखे अनेक विद्यार्थीही चूक करतात. फक्त सूत्रे पाठ करण्याचा धोका खरा आहे.
हो ना.
मला आठवतंय, एक विद्यार्थी होता जो रोटेशनल मोशनमधली सगळी सूत्र तोंडपाठ सांगायचा, पण परीक्षेत जेव्हा टॉर्क आणि अँग्युलर मोमेंटम एकत्र करून प्रश्न आला, तेव्हा त्याला कळलंच नाही की कोणतं सूत्र कुठे वापरायचं.
कारण?
कारण त्याने संकल्पना समजून घेतलीच नव्हती.
म्हणजे या डॉक्युमेंट्समध्ये सूत्रांपलीकडेही बरंच काही आहे.
हो ना, ही डॉक्युमेंट्स म्हणजे केवळ सूत्रांची यादी नाही, यात अनेक महत्त्वाच्या संकल्पना, अपवाद आणि सिद्धांत आहेत.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, केमिस्ट्रीमध्ये पान त्रेचाळीसवर फजान्सचे नियम आहेत. हा काही गणितीय फॉर्म्युला नाही, तो आयोनिक बॉन्डमध्ये कोव्हेलंट कॅरेक्टर का आणि कसं येतं हे समजून घेण्याचा नियम आहे.
अच्छा.
जर तुम्हाला फजानचा नियमच माहीत नसेल, तर मेल्टिंग पॉइंट किंवा सॉल्युबिलिटीवर आधारित प्रश्न तुम्ही सोडवूच शकणार नाही, भले तुम्हाला बाकीची सगळी सूत्र पाठ असतील.
याचाच अर्थ केवळ सूत्रपाठ करून संकल्पनात्मक स्पष्टता मिळत नाही. सूत्रांमागचं का आणि कसे समजून घेणं जास्त महत्वाचं आहे.
अगदी तसंच. परीक्षेत आता थेट सूत्रांवर आधारित प्रश्न कमी आणि संकल्पनांवर आधारित प्रश्न जास्त विचारले जातात. ते तुमची समज तपासतात, पाठांतर नाही.
ठीक आहे, म्हणजे हे सगळं लक्षात ठेवायला हवं. पण ही माहिती इतकी प्रचंड आहे हे आपण सुरुवातीलाच मान्य केलं. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी एखादी शेवटची व्यावहारिक टिप काय असेल?
नक्कीच. माझी एक शेवटची आणि सर्वात प्रभावी टिप आहे मानसिक नकाशा, म्हणजे मेंटल मॅप तयार करणे.
Mental map.
हो, म्हणजे ही डॉक्युमेंट्स वाचून फक्त सोडून देऊ नका, ती माहिती डोक्यात प्रोसेस करा आणि त्यासाठी सर्वात उत्तम मार्ग म्हणजे त्या आधारे स्वतःच्या लहान नोट्स किंवा माइंड मॅप्स बनवणे.
अच्छा, म्हणजे तुम्ही म्हणताय की ज्ञानसूत्र डॉक्युमेंट हे हॉटेलच्या बुफेसारखं आहे.
म्हणजे?
सगळं काही ताटात घ्यायचं नाही, जे आपल्याला आवडतं आणि पचेल तेच घ्यायचं आणि त्याचा वापर करून स्वतःची एक छोटी रेसिपी तयार करायची.
येता आणि स्वतःच्या शब्दात कागदावर उतरवता.
तेव्हा ती मेंदूत पक्की बसते.
हो, त्यालाच ॲक्टिव्ह रिकॉल म्हणतात. उदाहरणार्थ, केमिस्ट्रीमधील केमिकल कॅनेटिक्स हा विषय घेतला तर ज्ञानसूत्रमधील माहिती वापरून एका पानावर rate law, order of reaction आणि अर्हेनियस समीकरणांना जोडणारा एक छोटा फ्लोचार्ट किंवा माइंड मॅप तयार करा.
असं केल्याने मेंदू माहिती फक्त साठवत नाही.
नाही, तो ती संघटित करतो आणि परीक्षेच्या वेळी ती माहिती आठवणं खूप सोपं जातं.
अप्रतिम. चला तर मग आजच्या या सविस्तर चर्चेचा थोडक्यात आढावा घेऊया.
नक्की.
JEE मेनच्या शेवटच्या महिन्यात ज्ञानसूत्र डॉक्युमेंट्सचा प्रभावी वापर करण्यासाठी आपण काही महत्त्वाच्या गोष्टी पाहिल्या. सर्वात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट.
या डॉक्युमेंट्सना थेट वाचायला सुरुवात करू नका.
हो, त्याऐवजी आधी एक मॉक टेस्ट द्या.
आणि आपल्या कमकुवत विषयांचं निदान करा, मगच फक्त त्या विषयांच्या लक्षित उजळणीसाठी या डॉक्युमेंटचा वापर करा.
दुसरी गोष्ट म्हणजे सगळ्या विषयांना समान महत्त्व देण्याची चूक करू नका. मागील वर्षांच्या प्रश्नपत्रिका तपासून हाय यील्ड विषय ओळखा आणि त्यांच्यावर जास्त लक्ष केंद्रित करा.
तिसरा मुद्दा होता धोक्याचा.
केवळ सूत्रे पाठ करण्याच्या मोहात पडू नका.
बरोबर.
सूत्रांमागील संकल्पना, सिद्धांत आणि महत्त्वाचे अपवाद समजून घ्या, कारण परीक्षेत तुमची समज तपासली जाते, पाठांतर नाही.
आणि शेवटची आणि सर्वात प्रभावी टीप म्हणजे केवळ निष्क्रियपणे वाचू नका.
हो, माहितीवर प्रक्रिया करा. स्वतःच्या लहान नोट्स, माइंड मॅप्स काढून सक्रियपणे अभ्यास करा.
जेणेकरून माहिती दीर्घकाळ लक्षात राहील.
अगदी बरोबर. ही चार सूत्र लक्षात ठेवली तर या ज्ञानसूत्र डॉक्युमेंटचा खरा फायदा होईल आणि शेवटच्या महिन्यातील गोंधळ कमी होऊन आत्मविश्वास नक्कीच वाढेल.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचारायला लावणारा प्रश्न. आपण पाहिलं की प्रत्येक सूत्र हे एखादा प्रश्न सोडवण्यासाठीचं एक साधन किंवा टूल आहे.
हम्म.
तर पुढचा मॉक टेस्ट दिल्यानंतर प्रत्येक चुकलेल्या प्रश्नाचं फक्त बरोबर उत्तर पाहण्याऐवजी एक पाऊल मागे जाऊन विचार करायला हवा की हा प्रश्न सोडवण्यासाठी ज्ञानसूत्रमधलं नेमकं कोणतं टूल वापरायचं होतं आणि ते मला का वापरता आलं नाही, संकल्पना कच्ची होती की सूत्रच आठवलं नाही.
हम्म.
हे आत्मपरीक्षण खरा फरक घडवून देऊ शकतं.